पाहिला, कोर्टाची लढाई आपण लढून पाहिली, नाही झालं, अपयश आलं. मग आमच्यावरती आरोप झाले की बघा, आम्ही जिंकलेलं लढाई ही हारले, बिहारने कसं केलं बघा. आता बिहारचं आरक्षण सुद्धा कोर्टाने रद्द केलेलं आहे. कारण आपण सगळ्यांना समजून सांगायला पाहिजे, आरक्षणासाठी जी टक्केवारीची अट आहे ती वाढवणं राज्य सरकारच्या हातात नाही, ती केंद्र सरकारच्या हातात, लोकसभेच्या हातामध्ये आहे. आणि अजून एक आठवडा विधानसभेमध्ये आहे. मी सरकारला जाहीर विनंती करतोय आणि सर्व समाजातल्या जनतेला आणि नेत्यांना हात जोडून विनंती करतोय की चला तुम्ही जा, मुख्यमंत्र्यांकडे बसा, उपमुख्यमंत्र्यांकडे बसा, कोणाला नेमकं काय म्हणायचंय ते तुम्ही मांडा. आणि जर टक्केवारी वाढवण्याची गरज असेल तर विधानसभेमध्ये ठराव आणा, शिवसेना आज पाठिंबा देते टक्केवारी वाढवायला, आणि ठराव मंजूर करून लोकसभेत पाठवा. लोकसभेत सुद्धा शिवसेना आज पाठिंबा देते हे मी जाहीर करून टाकतो, आज जाहीर करतो.